आज आपण बोलणार आहोत Maharashtra च्या कुलस्वामिनी तुळजाभवानी देवी आणि नवरात्र उत्सवाच्या महत्त्वाबद्दल. नमस्कार, मी श्वेता डोंगे स्वागत करते इब्लिसच्या या खास व्हिडिओमध्ये. तुळजापूरच्या गडावर विराजमान असलेली ही माता भक्तांचा अढळ श्रद्धेचा आधार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी तुळजाभवानीचे आशीर्वाद घेतले आणि देवीनेच त्यांना भवानी तलवार दिली अशी लोकांची श्रद्धा आहे. तुळजाभवानी म्हणजे धैर्य, शौर्य आणि मातृशक्तीचे प्रतीक. नवरात्र काळात देवीची पूजा नऊ स्वरूपात केली जाते. ही नवरात्र म्हणजे नवशक्तीचा उत्सव. भक्त उपवास करतात, देवीला अन्न आणि फुलाचे नैवेद्य अर्पण करतात आणि नवरात्रभर गडावर भाविकांचा मोठा उत्सव दिसतो. नवरात्र म्हणजे अंधारावर प्रकाशाचा, अन्यायावर न्यायाचा आणि नकारात्मकतेवर सकारात्मकतेचा विजय. देवीची आराधना करून भक्त आपल्या धैर्य, शौर्य आणि आत्मविश्वास जागवतात. चला तर मग बघूया तुळजाभवानी देवीचे महत्त्व. Maharashtra तील हजारो कुटुंबाचे कुलदैवत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेमागचे प्रेरणास्थान, संकट धैर्य, अडचणीत आधार आणि न्यायाच्या मार्गावर चालना देणारी प्रेरणा देणारी शक्ती. अन्नपूर्णा स्वरूपाने अन्नदान व करुणा, तर भवानी स्वरूपाने शौर्य आणि सामर्थ्य यांचे प्रतीक. तुळजाभवानी ही केवळ देवतेची मूर्ती नाही, तर मराठी संस्कृती, श्रद्धा आणि स्वाभिमानाचे आधारस्तंभ आहे. जय भवानी, जय शिवराय.